नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या घरांमध्ये लक्ष्मी येण्यासाठी आणि ती कायम राहण्यासाठी काही 11 उपाय आपण बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओला like, share आणि subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घरांमध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही नियम बघूया. 1. आपण घरांमध्ये घर झाडण्यासाठी जे झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू ही लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून हे काळजी घेणे गरजेचे आहे. 2. लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. 3. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. 4. मळवट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदय अथवा सूर्यास्त समयी झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहे. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. 5. लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. 6. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. जाण्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर मनापासून व्हिडिओ like करा, चॅनल subcribe करा. 7. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिकटवू नये, कारण त्यावर आपली पावले पडणं योग्य नाही. 8. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून घ्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्र कन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. 9. सायंकाळी म्हणजेच दिवे लावण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. 10. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. 11. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. 12. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. 13. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय.
रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. 14. घराचा मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. 15. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. 16. घरांमध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे 12 केल्याने घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. 17. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. 18. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. 19. आपल्या घरातील देवघरांमध्ये स्त्री यंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. स्त्री यंत्रांमध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्याचा आशीर्वाद आपल्यावर राहील. 20. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ती आपली आई, बहीण, बायको किंवा मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. 21. या सर्व उपायाने बरोबर 108 वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. 22. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते केरात टाकले जात नाही. पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते. त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. 23. जो व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. 24. आवळ्यांच्या झाडांमध्ये, गायीच्या शेणात, शंखांमध्ये, कमळांमध्ये, पांढऱ्या वस्त्रांमध्ये लक्ष्मी नेहमी वास करते.
25. ज्या घरांमध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता साधू गुरूंचा सन्मान होतो अशा घरांमध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. 26. श्री लक्ष्मीची 8 रूपे लक्ष्मीची 8 रूपे असल्याचे सांगितले जाते. ही 8 रूपे पुढील प्रमाणे आहेत. 1. धनलक्ष्मी, दुसरं धान्यलक्ष्मी, तिसरं धैर्यलक्ष्मी, चौथं शौर्यलक्ष्मी, पाचवं कीर्तिलक्ष्मी, सहावं विजयलक्ष्मी, सातवं विद्यालक्ष्मी, आठवं राज्यलक्ष्मी. आता धनवृद्धीसाठी उपाय. 1. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापारावृत्ती यंत्राची स्थापना करावी. 2. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र जपावा. 3. दुकानात ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तस्वीर लावावी, त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. 4. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी 11 रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत, त्यामुळे व्यापारात वाढ होते. 5. गहू दळावयास नेण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे 2 दाणे टाकून 11 तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. 6. व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रांमध्ये 5 गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत, व्यवसायात उन्नती होते. 7. बुधवारी स्नान करून 108 वेळा हा मंत्र म्हणावा, त्या योगे व्यवसायात लाभ होतील. ओम ही श्री क्री श्री क्री नली श्री लिनी मम गृहे धन पुरये चिन्नाये दिरिये दिरिये स्वाहा दिरिये स्वाहा. 8. गल्ल्यांमध्ये, तिजोरीमध्ये, क्रॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीची नाणी व अखंड अक्षदा ठेवण्याने लक्ष्मी चालत येते. 9. पिवळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी परिणामकारक ठरते. 10. लक्ष्मी व केरसुनी याचा संबंध आहे. शास्त्र वचनाप्रमाणे केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दारिद्र्यतेचा प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तेथेच लक्ष्मी वास करते. सुख शांतीही त्या घरात वास करते. याउलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी नीट नेटके आवरलेले व स्वच्छ ठेवावे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते. 11. केरसुनी व झाडू त्याचे काम झालं संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कुणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमा याचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकू वा जाळू नये. तर अशा प्रकारे काही घरांमध्ये लक्ष्मी येण्यासाठी आणि स्थिर राहण्यासाठी काही उपाय होते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला like, share आणि subcribe करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ हा खूप मेहनतीनं बनवला असेल तर व्हिडिओला like, share आणि subcribe नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.